नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या आठ मार्चला म्हणजे shukrvar या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह हा पार पडला होता आणि म्हणूनच हा महाशिवरात्रीचा दिवस हा अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी व्रत देखील केलं जातं आणि काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. असं म्हणतात की या दिवशी आपण जेवढे उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या एका झाडाला फक्त स्पर्श करायचा आहे. जर आपण या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी या झाडाला स्पर्श जर केला तर आपल्या आयुष्यामध्ये गरिबी ही नावाला सुद्धा उरणार नाही. त्याचबरोबर आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपलं विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन जे आहे तर हे झाडं आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही. आणि दुसरीकडे आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की काही झाडे जी आहेत ही दैवी आणि चमत्कारी मानली जातात. धार्मिक श्रद्धाच्या आधारे अशी काही झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आणि त्यामध्येच महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण या झाडांना स्पर्श केला, या झाडांची जर पूजा जर केली तर तुम्ही श्रीमंत आणि समृद्ध जीवनसुद्धा जगू शकतात. तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊ शकतात. गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्याकडे पैसा हा येऊ लागेल आणि श्रीमंतीचे योग हे सुरू होतील आणि यामुळे तुमच्या आयुष्यातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तर यामध्ये पहिलं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे आणि या झाडाची पानं म्हणजे बेलपत्र हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. बेलपत्राशिवाय भगवान शंकरांची पूजा ही पूर्णच होत नाही. या दिवशी अनेक जण बेलपत्र अर्पण करताना आपली इच्छा व्यक्त करतात आणि इच्छा जर व्यक्त केली तर आपली ती मनोकामना नक्कीच पूर्ण होते. म्हणून आपल्याला या महाशिवरात्री दिवशी बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे.
स्पर्श हा तुम्हाला उजव्या हाताने करायचा आहे आणि स्पर्श करण्याच्या अगोदर झाडाखाली तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. या प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, तुम्ही स्त्रिया असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि यानंतर उजवा हात त्या झाडाला लावायचा आहे आणि लावताना आपली मनोमन इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी भगवान शंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण बेलाच्या झाडाच्या मुळांमध्ये गिरिजा देवीचा वास असतो आणि बेलाच्या देठात महेश्वर, फांद्यांमध्ये दक्षिणी देवी आणि पानात माता पार्वती असते आणि फुलांमध्ये गौरी व फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो. आणि जेव्हा आपण या झाडाला स्पर्श करून आपली मनोकामना व्यक्त करतो तेव्हा या सर्व देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्यामध्ये एखादी नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्ती आपल्यामध्ये असेल, एखादा शत्रुदोष आपल्याला लागलेला असेल, पितृदोष लागलेला असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती तयार होतो. त्याचबरोबर चंद्रदोषसुद्धा आपला दूर होतो आणि या दोषासोबत अनेक प्रकारचे दोषसुद्धा नष्ट होतात. त्याचबरोबर आयुष्यातली गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा दूर होते. यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून बेलाच्या झाडाला स्पर्श हा नक्की करायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा देखील लावायचा आहे. बेलाचं झाड हे जिथे भगवान शंकरांचं मंदिर असतं तिथे बेलाचं झाड हे असतंच, किंवा तुमच्या आजूबाजूला हे झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. यानंतर दुसरं झाड म्हणजे शमीचं झाड. शमीची पानं जी असतात ती सुद्धा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहेत. अनेक शिवभक्त महाशिवरात्री दिवशी भगवान शिवशंकरांना शमीपत्र अर्पण करतात किंवा सोमवारच्या दिवशी सुद्धा अनेक जण शमीपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करत असतात. शमीचं झाड हे शास्त्रामध्ये उपयोगी मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या झाडाला हात लावून तुमची मनोकामना ही नक्कीच तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर तुम्ही या दिवशी या झाडाची पूजा केली, दिवा लावला आणि तुमची मनोकामना व्यक्त केली तर तुमच्या घरात संपत्ती येते, व्यवसायात वृद्धी होते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये शनीचा दोष असेल तर तो दोषसुद्धा दूर होतो. यामुळे आपल्याला या महाशिवरात्री दिवशी आवर्जून या शमीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि या झाडाला स्पर्शसुद्धा आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी शमीच्या झाडाची काही पानं जी आहेत तर ही तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकतात. तसेच तुमच्या घरामध्ये जिथे पैशांची तिजोरी आहे तर तिथे सुद्धा तुम्ही हे शमीपत्र ठेवू शकतात. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते.
त्याचबरोबर दुसरं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळा झाडामध्ये सुद्धा अनेक देवतांचा वास असतो आणि या शुभ दिवशी जर आपण या झाडाला स्पर्श जर केला तर नक्कीच आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. आपल्या धर्मग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की पिंपळा झाडांमध्ये देवतांसोबतच पूर्वजांचा सुद्धा वास असतो आणि जर आपण महाशिवरात्री दिवशी या झाडाला स्पर्श केला, त्याचबरोबर या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावला, झाडाला जल अर्पण केलं तर नक्कीच कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो आपला दूर होतो आणि आपल्याला पूर्वजांचा सुखी संसारासाठी आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. यामुळे तुम्ही या झाडाची पूजा सुद्धा नक्की करू शकतात. या झाडाची पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रास तुम्ही जप करू शकतात, कारण या झाडांमध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. तुळशी झाडाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ही महाशिवरात्र जी आहे ती शुक्रवारच्या दिवशी आलेली आहेत. शुक्रवार हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेणारा दिवस मानला जातो आणि या दिवशी आपल्याला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला पाणी अर्पण करत असताना त्यामध्ये कच्चं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे, हे पाणी अर्पण करायचं आहे आणि या तुळशीला अकरा प्रदक्षिणासुद्धा तुम्हाला मारायच्या आहेत. या प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या झाडाला हात लावून तुमची मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या पण अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. नक्कीच तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होऊन सुख, शांती, समृद्धी तुम्हाला लाभेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही केळीचं झाड जे असतं तर त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. ते सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. जर आपण केळीच्या झाडाची पूजा जर केली तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा बळकट होतो. यामुळे प्रत्येक कामात आपल्याला यश हे मिळत असतं, कारण भगवान विष्णूसुद्धा या झाडांमध्ये वास करतात आणि जेव्हा आपण ही पूजा करतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि या झाडाची पूजा करत असताना आपल्याला बघा चण्याची डाळ आणि गूळ घालून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि या झाडाला सुद्धा तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या झाडाला हात लावून तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही झाडं तुमच्या आजूबाजूला असेल तर तुम्ही नक्कीच त्या झाडांची पूजा करा. तुम्ही एका झाडाची पूजा केली तरीही चालेल किंवा तुमच्या आजूबाजूला जेवढे झाडं असतील तेवढ्या झाडांची तुम्ही या दिवशी पूजा केली तरीसुद्धा चालेल, परंतु या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. त्यातल्या त्यात बेलाच्या झाडाची पूजा ही तुम्हाला आवर्जून करायची आहे.
जो व्यक्ती या दिवशी बेला झाडाची पूजा करेल त्या व्यक्तीवरती भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होऊन त्या व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.